Watching, Nagar Channel. हो आज किंवा मराठा वेदा वेगळा आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय या बाजूला बद्दल विरोधी पक्ष अतिशय गप्प बसून आहेत अध्यक्ष महोदय लोकसभेच्या खरं म्हणजे बसू याच्यामुळं आपले विरोधक आंधळ झालेले आहेत त्यामुळे त्यामुळं त्यांना अशाच पद्धतीने लोक झुलवत ठेवणं अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी प्रशांचा काढला नाही कधी मराठा समाजाच्या मोर्चाची दिसले नाही मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारनं दिलेल्या आरक्षण तरी हे टिकलं नाही मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं सर्वोच्च न्यायालयापर्यंत अध्यक्ष मोदय आरक्षण टिकलं महाविकास आघाडीच्या जा काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते अध्यक्ष महोदय त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण केलं अध्यक्ष महोदय खरं म्हणजे फक्त समाजा समाजात जोळी माजवायची मताचं राजकारण करायचं समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जयंजा पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं मग त्यांनी ओळखलं पाहिजे आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जयंजा पाटलांनी अशा लोकांचं का बंद केलं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे आणि मग अध्यक्ष महोदय या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही परंतु सरकार एक बार पुन्हा टाकत आहे दहा टक्के आरक्षण मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मान्य देवेंद्रजी मांडे अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा त्यांचं खरं वेगळी रूप जे आहे अध्यक्ष महोदय यांचा प्रेम प्रेमी आरक्षणाबद्दलचं आज उघडं पडलेलं आहे याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो खरं म्हणजे मी परत एकदा सांगेन आरक्षणकर्त्याच्या आंदोलनाकराने ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात ते म्हटलं आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष मोह जाणार नाही आणि म्हणून फक्त आणि फक्त खोट बोल रेटू बोल ही भूमिका अध्यक्ष मोदय ज्या घोटाळ्या मिळालं त्यानिमित्तानं तुम्ही पुन्हा जा समाजाचा विश्वासघात करतायत हा समाज मराठा असेल ओबीसी असेल तुम्हाला हो माफ करणार नाही अध्यक्ष महोदय हे मला विरोधी पक्षाला सांगायचं नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत